नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ ह्या चॅनलवर आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजही आपण एक नवीन अनुभव पाहणार आहोत. हा अनुभव घडलेला आहे पुणे जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात, ज्याचे नाव आहे राजुरी. त्या गावामध्ये एक गरीब पण प्रेमळ कुटुंब राहत होतं. त्या कुटुंबात एक आई, तिचे नाव सुनीता असे होते आणि तिचा एक एकुलता एक मुलगा मोहन राहत होता. त्याचे बाबा गेले काही वर्ष झाली हयात नव्हते. आई शेतीत काम करून घर चालवायची आणि रोहनचा अभ्यास पाहायची, त्याची शाळा पाहायची. रोहनही तसा अभ्यासात खूप हुशार होता बर का. प्रत्येक आईचे एक स्वप्न असते की तिचा मुलगा किंवा मुलगी आयुष्यामध्ये खूप मोठं आणि उंच शिखर गाठावं आणि त्यांना खूप प्रसिद्धी मिळावी. तसेच ह्या आईने सुद्धा तिच्या मुलासाठी खूप सारे स्वप्न पाहिले होते. बरीचशी अशी वर्ष झाली मोहन खूप अभ्यास करत होता आणि अभ्यास करून त्याने 12वी मध्ये उत्तम गुणही मिळवले आणि त्याने मोठा ऑफिसर होण्याचे स्वप्न पाहू लागला. पण घरामध्ये पैसे नव्हते. त्याने ठरवलं, मी शहरात जाईन, पार्ट टाइम काम करून शिक्षण करीन, त्याने थोडी आईलाही मदत होईल आणि माझं शिक्षणही व्यवस्थित होईल. हे ऐकून आई थोडी घाबरली. बाळा, शहर मोठं असतं, तिथं कोणी ओळखीचं नाही रे, पण तू जा, चांगला शिक, मेहनत कर. माहितीये तुला का, मला पूर्ण विश्वास आहे की स्वामी सदैव तुझ्यासोबत असतील. मी जरी तुझ्यासोबत नसले तरी श्री स्वामी समर्थ तुझ्या आईप्रमाणे काळजी घेतील, तुला सर्व संकटातून वाचवतील किंवा त्या संकटांना सामोरं जाण्याचं बळ देतील. तिने जाताना त्याला एक छोटा फोटो दिला. तो फोटो होता श्री स्वामी समर्थांचा. बाळा, हे घे, हेच तुझे सदैव रक्षण करतील, हेच तुझी ताकद बनतील, तुला नेहमी वाईट प्रसंगी बळ देतील. जेव्हा तुला संकट येतील तेव्हा श्री स्वामी समर्थांचं मनापासून नाव घे, त्यांचा जप कर, ते नक्की तुझ्या मदतीला धावून येतील. हा माझा विश्वास आहे बरं का. मोहनच्या डोळ्यात चटकन पाणी आलं. त्याने आईला घट्ट मिठी मारली. त्याने मिठी मारल्याच्या नंतर आईच्या पायावर हात ठेवत आईचा आशीर्वाद घेतला. त्याचा पाय काय घरातून बाहेर निघत नव्हता, परंतु आपल्याला जर स्वप्न पूर्ण करायचे असतील तर हा निर्णय घेणं गरजेचं आहे.
आईनेही तिच्या मनावर दगड ठेवल्याप्रमाणे आपल्या मुलाला जा आणि यशस्वी होऊनच पुन्हा आपल्या गावात ये असं म्हणत आईनेही बाळाला निरोप दिला. आई जाताना म्हणाली, बाळा काळजी घे बर का, तसे स्वामी तर तुझ्यासोबत असतीलच. तरीही शहरात आल्यावर सुरुवातीचे दिवस मोहनसाठी चांगले गेले. तो दिवसभर शिकत होता आणि रात्री एका छोट्याशा हॉटेलमध्ये वेटरचे काम करत होता. पण महिन्याभरात त्याला समजलं, आईला अचानक ताप येतोय, आईची तब्येत काही बरी नाही. तो घाबरला, चिंतेत आला. तो घाबरला, चिंताग्रस्त झाला, कारण डॉक्टर म्हणाले होते तिची तपासणी करावी लागेल, पण त्यासाठी खर्च आहे बर का, आणि त्याच्याकडे तितके पैसे नव्हते. तो खूप गोंधळला होता. एका रात्री तो मंद उजेडात बसला होता. डोळ्यात त्याच्या पाणी होते. हातात आईने दिलेला स्वामींचा फोटो होता. तो स्वामींना विचारू लागला, स्वामी आता मी काय बरे करू? तुम्हीच काहीतरी मार्ग दाखवा. स्वामी समर्थ, मी माझ्या आईला वाचवू शकेन का हो? मला खरंच काही कळत नाही. आईची तपासणी करायची आहे, आईला औषधं करायची आहेत, पण त्याच्यासाठी माझ्याकडे पैसा नाहीये. आणि असाच रात्रभर रडत त्याला कधी झोप लागली त्याला त्याचे कळले नाही. सकाळी उठला तर स्वामींच्या फोटोखाली एक ओलसर थेंब दिसला, जणू कोणीतरी पाणी टाकलं असावं. त्याने विचार केला, कदाचित माझेच अश्रू असतील. त्याच दिवशी संध्याकाळी हॉटेलमध्ये एक वृद्ध ग्राहक आला होता. त्याने पाण्याचा ग्लास मागितला. त्या वृद्धाने त्याच्याकडे पाहून विचारलं, बाळा तू खूप थकलेला दिसतोस रे, काही त्रास आहे का तुला? मोहनने थोडक्यात सांगितलं, आई आजारी आहे खूप, मला कळत नाही काय करावं. वृद्ध शांतपणे हसले. त्यांनी त्यांची ओळख करून दिली. त्यांनी म्हटलं, माझं नाव गणेश भाऊ आहे आणि माझं मठ पुण्या शहरामध्ये आहे. मी स्वामी समर्थांचा खूप मोठा भक्त आहे. हे घे, हे थोडेसे पैसे आहेत. हे पैसे घेऊन उद्या सकाळी तू तुझ्या आईकडे जा आणि आईला डॉक्टरकडे दाखव आणि जी काही तपासणी करायची आहे ती करून घे. तुला माहिती आहे का, स्वामी नेहमी सांगतात, चिंता करू नकोस, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. रोहनला आश्चर्यजनक धक्का बसला. हे एक अनोळखी वृद्ध आहेत आणि हे माझी इतके पैसे देऊन का बरं मदत करत आहेत? मोहनला काही समजेनासे झालं. कोणीतरी अनोळखी आजच्या जगामध्ये आपल्याला कशी काही इतकी पैशाची मदत करू शकतं? त्याने ते लगेच पैसे घेतले आणि तुरंत तो आपल्या आईस भेटण्यासाठी गेला.
दुसऱ्या दिवशी तो घरी आला. आई अजूनही अशक्त होती. डॉक्टरांनी तपासणी केली आणि औषधही दिली. काही दिवसात आईची तब्येत सुधारू लागली. ती म्हणाली, बाळा, काल रात्री मला स्वप्नात स्वामी समर्थ दिसले. त्यांनी मला सांगितलं, तुझा मुलगा तुझं आयुष्य वाढवणार आहे. मोहनच्या डोळ्यात अश्रू आले. त्याने आईला विचारलं, आई, तुला गणेश भाऊ माहीत आहेत का ग? आई म्हणाली, कोण रे? नाही बाळा, मी नाही ओळखत. आपल्या गावात तर असं कोणी नाही राहत. मोहन थोडा विचारात पडला. काही महिन्यांनी आई पूर्ण बरी झाली. मोहन परत शहरात आला आणि अभ्यासात लक्ष केंद्रित केलं. त्याला चांगले मार्क्स मिळाल्याबद्दल त्याला स्कॉलरशिपही मिळाली आणि एका वर्षात त्याला नोकरीही लागली. नोकरी मिळाल्यानंतर त्याने ठरवलं, मी त्या गणेश भाऊंना शोधून त्यांचे आभार मानेन. त्यांनी दिलेले पैसे मी त्यांना परत करेन. तो गावी आला. गावी आल्याच्या नंतर तो त्या मठात गेला, जिथे त्यांनी सांगितलं होतं की ते भक्त आहेत. पण तिथे सगळे म्हणाले, गणेश भाऊ इथे असं कोणी नाही राहत रे बाळा. पण आज सकाळी एक भक्त म्हणत होते की काल रात्री स्वामी समर्थांच्या पादुकांजवळ एक नवीन रुपया ठेवलेला होता, जणू कोणीतरी सेवा करून गेला आहे. मोहन गोंधळला. त्याने डोळे मिटले आणि पादुकांवर हात ठेवला. स्वामी समर्थ, मला आज समजलं, ते गणेश भाऊ इतर कोणी नसून तुम्ही स्वतः होतात. माझ्या आईला तुम्ही वाचवलं. मी आयुष्यभर तुमचा ऋणी राहील. तर मित्रांनो, हा होता आजचा अनुभव. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हालाही असे काही अनुभव आले असतील तर कृपया कमेंटमध्ये शेअर करा. धन्यवाद.